कालच झालेल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आज निकाल जाहीर झाला. वॉर्ड क्रमांक 5मधून आमचं पूर्ण पॅनल काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसची जी युतीचं पॅनल होतं, दोन घड्याळ व दोन हातचं, चारीच्या चारी सीटा आम्ही काढलेल्या आहेत, चारी सीटा निवडून आलेल्या आहेत. आम्हाला सर्वप्रथम वॉर्ड क्रमांक 5च्या सर्व नागरिकांचं, जनतेचं आभार मानायचं आहे, कारण त्यांनी परत एकदा आम्हाला ह्या प्रभागाचा, त्यांची, त्या नागरिकांची सेवा करण्याची संधी दिली. त्यामुळं आम्ही हे प्रभाग क्रमांक 5च्या सर्व नागरिकांचं प्रेम पाहून, त्यांचा विश्वास पाहून आम्ही 100% या जो आम्हाला मौका मिळाला आहे याचं सोनं करून दाखवू आणि आमच्या प्रभागातील जनता सुज्ञ सुज्ञ आहे त्यांनी दाखवून दिले. कुठल्याही आमिषाला बळी न पडता त्यांनी जनतेतल्या राहणाऱ्या माणसाला, जनतेतल्या फिरणाऱ्या माणसाला निवडून परत दिलेला आहे आणि माझ्या रूपातून पूर्ण मिरजेला पण कळा लागले की जामदार कोण आहेत. तसेच मी सर्वप्रथम आमच्या पक्षाचे नेते, ह्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम, तसेच विशालदादा पाटील या सर्वांचे मी सर्वप्रथम जाहीर आभार मानतो, कारण ते आमच्या पूर्ण पॅनलची पाठीशी खंबीरपणे राहिले. तसेच आमचे मार्गदर्शक माझे वडील माजी महापौर किशोर जामदार ह्यांचे पण मी आभार मानतो, कारण की त्यांची पुण्याई, त्यांनी जे महापौर असताना असेल, नगरसेवक असताना, सभापती असताना जी कामं केली त्याचा आज कुठं तर मला फायदा झालेला दिसतो आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो.